नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठमोळ्या चॅनेलमध्ये. मित्रांनो, जी स्त्री रात्री नवऱ्यासोबत झोपत नाही तिच्या नात्यावर आणि कुटुंबाच्या वातावरणावर नकारात्मक परिणाम होऊ शकतात. यामुळे नात्यातील विश्वास, प्रेम आणि जवळीक कमी होण्याची शक्यता असते. मात्र योग्य वेळेवर उपाययोजना केल्यास आणि परस्पर संवादाने ही समस्या सोडवता येते. नातं टिकवण्यासाठी सहवास, संवाद आणि परस्पर समज ही मूलभूत तत्व लक्षात ठेवणं गरजेचं आहे. भावनिक अंतर वाढणे. रात्री एकत्र झोपल्याने फक्त शरीराची जवळीक नसते, तर एकमेकांना समजून घेण्यासाठी आणि नात्यातील बंध दृढ करण्यासाठी एक चांगली संधी असते. मात्र जर स्त्री नवऱ्यापासून दूर झोपते तर नवरा बायकोमध्ये भावनिक अंतर वाढण्याची शक्यता असते. नवऱ्याला वाटू शकतं की पत्नीला त्यांच्याबद्दल कमी प्रेम आहे किंवा ती त्याला दुर्लक्ष करते. पत्नीला स्वतःचा एकटेपणा जाणवू शकतो आणि ती स्वतःच्या समस्या नवऱ्याशी शेअर करण्यास टाळाटाळ करू शकते. हे भावनिक अंतर नात्याच्या गोडव्याला कमी करू शकते आणि नात्यात ताणतणाव निर्माण होऊ शकतो. गैरसमज आणि संवादाचा अभाव. नवरा बायकोचे नाते विश्वास आणि संवादावर आधारित असते. रात्री वेगळं झोपल्यामुळे संवादासाठी असलेला वेळ कमी होतो, ज्यामुळे गैरसमज निर्माण होतात. नवऱ्याला वाटू शकतं की पत्नी जाणीवपूर्वक त्यांच्यापासून दूर राहते. पत्नीला वाटू शकतं की नवरा तिच्या भावना समजून घेत नाही. गैरसमज वाढल्याने छोट्या छोट्या गोष्टींवरून वाद होण्याची शक्यता असते, ज्यामुळे नातं कमकुवत होतं. शारीरिक जवळकीचा अभाव. शारीरिक जवळीक हे नवरा बायकोच्या नात्यातील अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. जर स्त्री सतत नवऱ्यापासून दूर राहते तर शारीरिक संबंध कमी होण्याची शक्यता असते, ज्यामुळे नवऱ्याला मानसिक अस्वस्थता जाणवू शकते. नवरा किंवा बायकोपैकी कोणालाही परक्या व्यक्तींकडे आकर्षित होण्याची शक्यता वाढते. यामुळे दोघांमध्ये एकमेकांबद्दलचा ओढा कमी होतो आणि नात्यांचा गोडवा कमी होतो. शारीरिक जवळीक नसल्याने भावनिक बंधन देखील कमजोर होऊ शकतात, जे नात्याच्या टिकाऊपणावर परिणाम करू शकतं. मानसिक आरोग्यावर परिणाम. सतत वेगळं राहिल्याने नवरा बायकोंच्या दोघांच्याही मानसिक आरोग्यावर विपरीत परिणाम होतो. नवऱ्याला मी पत्नीला अपुरा आहे का अशी भावना येऊ शकते, ज्यामुळे आत्मविश्वास कमी होतो. पत्नीला माझ्या निर्णयाचा नवऱ्यावर नकारात्मक परिणाम होतोय का अशा विचारांमुळे मानसिक ताण जाणवतो. मनातील हे विचार दोघांनाही अस्वस्थ करू शकतात आणि वैवाहिक आयुष्यात आनंदाचा अभाव निर्माण करू शकतात.
समाज आणि कुटुंबावर होणारा प्रभाव. नवरा बायकोच्या नात्याचा प्रभाव फक्त त्यांच्यावरच मर्यादित नसतो, तर कुटुंब आणि समाजालाही जाणवत असतो. घरातील सदस्य किंवा मुले त्यांच्या पालकांमधील ताणतणाव जाणवू शकतात, ज्यामुळे त्यांच्यावरही नकारात्मक परिणाम होतो. समाजात किंवा नातेवाईकांत चर्चा होऊ शकते, जे या समस्येला अधिक गुंतागुंतीचे बनवते. कुटुंबात आता वा आनंदाचे वातावरण न राहता ताणतणावाचे वातावरण निर्माण होऊ शकते. विश्वास गमावण्याची शक्यता. रात्री वेगळे झोपल्याने परस्पर विश्वास कमी होऊ शकतो. नवऱ्याला वाटू शकतं की पत्नी काही गोष्टी लपवते किंवा ती त्यांच्याशी बांधील राहू इच्छित नाही. पत्नीला वाटू शकतं की नवरा तिच्या भावनांना समजून घेत नाही. हा विश्वास कमी झाल्यास नात्यांच्या भवितव्यावर गंभीर परिणाम होतो. जर स्त्री कोणत्याही वैयक्तिक कारणामुळे नवऱ्यापासून दूर झोपत असेल तर त्यावर उपाय शोधणं गरजेचं आहे. प्रामाणिक संवाद. स्त्रीने तिच्या भावनांचा आणि समस्यांचा नवऱ्याशी प्रामाणिकपणे संवाद साधावा. थेरपीचा वापर. जर भावनिक किंवा मानसिक समस्या असतील तर दोघांनी एकत्र थेरपीसाठी जाणे फायदेशीर ठरू शकतं. एकत्र वेळ घालणं. रात्री एकत्र झोपण्याऐवजी एकत्र वेळ घालवण्याचा प्रयत्न केला जाऊ शकतो. परस्पर समजूत. नवऱ्यानेही तिच्या भावनांचा आदर करावा आणि तिला वेळ द्यावा. मित्रांनो, ही छोटीशी माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.